चार ते पाच दिवसांपासूनच्या सततच्या ढगाळ हवामान आणि रिमझिम पावसामुळे उत्तर पुणे जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकरी हा मोठ्या संकटात सापडलाय. बदलत्या हवामानामुळे आंब्याच्या मोहरावरती रोगाचा प्रादुर्भाव आता वाढलाय, त्यामुळे याचा मोठा परिणाम उत्पन्नावर होणार आहे. त्यासाठी नेमकी काय काळजी घ्यायला हवी, कसं आपलं पीक वाचवावं याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
जुन्नरमधील आंब्याला हे खरं तर एक वेगळी चव असते आणि तो खरं तर आता शिवनेरी हापूस या नावाने ओळखला जातोय. मात्र याच शिवनेरी हापूसचं जे काय हब आहे त्याच नारायणगाव परिसरात मी आता आलेला. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर आंब्याच्या पिकावरती खरं तर वातावरण बदलाचा मोठा परिणाम झालेला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत बोलण्यासाठी कृषी तज्ञ आहेत. सर, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या? वातावरण बदलाचा आंब्याच्या पिकाला मोठा फटका बसताना पाहायला मिळतोय.
सर, आपण जे जसं म्हणलात त्या त्या पद्धतीने बरोबर आहे की वातावरणातील बदल, ढगाळ वातावरण, दव पडणे याच्यामुळे आंबा पिकातील जो मोहर आहे त्या मोहरावर वेगवेगळ्या किडीचा प्रादुर्भाव होतो. याचा विचार करून शेतकरी बंधूंनी माझं विनंती आहे की फवारणी करणं गरजेचं आहे. ज्यांची मोहर निघायच्या अगोदर असेल तर त्यांनी आंतरप्रवाह एखादं कीटकनाशक फवारणीला घेतलं तरी चालतंय. पण ज्यांचा मोहर निघलेला आहे तर त्यांना माझं असं सजेशन आहे शेतकरी बंधूंना की मधमाशीला पूरक असलेलंच कीटकनाशक फवारणीमध्ये वापरणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये स्पिनोशॅड आहे, त्याचबरोबर जे आपण निंबोळी अर्क, नीम ऑइल हे सुद्धा वापरू शकतो किंवा आजारडिचिन जे कीटकनाशक आहे जैविक, हे की जे कीटकनाशक निम मधमाशीला पूरक असलेले, कारण की त्याच्यामुळे पॉलिनेशन जर झालं तरच आपलं पुढं चांगल्या पद्धतीने कैऱ्या तयार होणार आहेत. त्याचबरोबर जे करपा किंवा भुरी रोग आहे याच्यासाठी आपल्याला मँकोजेप आहे, हेक्झाकोनाझोल आहे, त्याचबरोबर बाकीचे काही जे बुरशीनाशक आहेत याची सुद्धा आपल्याला त्याच्यात वापर करून या मोहराचं संरक्षण करणं गरजेचं आहे.
Hemant Sapude, Zee Media, Junnar, Pune.
गेले चार